खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. रामानंदनगरच्या त्या भाजप कार्यकर्त्यांची आमदार विश्वजीत कदम यांनी नागठाणेत हवाच काढली. रामानंदनगरमधील भाजपच्या कार्यकर्त्यांनी महिलांमध्ये असा अपप्रचार सुरू केलाय की काँग्रेसचे उमेदवार निवडून आले तर लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होतील. मात्र हे पैसे काय भाजपच्या नेत्यांच्या खिशातून येतात का, असा बोचरा सवाल आमदार विश्वजीत कदम यांनी विचारला. नागठाणे येथे सांगली जिल्हा परिषद व पलूस पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. आपल्या खास शैलीत फटकेबाजी करताना आमदार कदम म्हणाले की, मी रामानंद नगरला गेलो होतो. तिथल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाजपवाले महिलांची दिशाभूल करत आहेत. पण रामानंदनगरच्या कार्यकर्त्यांपेक्षा नागठाणेचे कार्यकर्ते चांगले आहेत. इथले लोक शहाणे आहेत. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महाराष्ट्रातील जनतेचे आहेत. सरकार कुणाचंही असो, जनतेचा पैसा जनतेलाच मिळत असतो. भाजपच्या कोणत्याही नेत्याच्या खात्यातून हे पैसे येत नाहीत. हे एकाही लाडक्या बहिणीने ठामपणे सांगावे, असे आवाहनही त्यांनी दिलं. मी तर विधानसभेत या योजनेचे 1500 रुपये वाढवून 3000 किंवा 5000 रुपये करण्याची मागणी केली आहे. मग आम्ही योजना कशी काय बंद करू, असा सवाल करत त्यांनी भाजपचा दावा खोडून काढला.
आज या ठिकाणी म्हणजे काय काय अपप्रचार चालतात. काल रामानगरमध्ये मी एका बैठकीला गेलो होतो. रामानगरचे कार्यकर्ते म्हणले, बाळासाहेब, भाजपचे कार्यकर्ते अपप्रचार करतायत. म्हणलं कसला? ते भाजपचे कार्यकर्ते असं लोकांना सांगतायत, महिलांना सांगतायत की जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काँग्रेसचे सदस्य निवडून आले तर लाडक्या बहिणीचे पैसे बंद होतील. आता किती अर्धवट रामानगरचे भाजपचे कार्यकर्ते, इथले नाही ना, इथले बरेच, रामानगरचे भाजपचे कार्यकर्ते किती अर्धवट असावे की त्यांनी हा असा अपप्रचार महिलांमध्ये करावा की जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काँग्रेसची या ठिकाणी सत्ता आली तरी लाडक्या बहिणीचे पैसे बंद. आणि मी महाराष्ट्राचा आमदार आहे, तुम्ही मला पलूस कडेगावचा आमदार बनवून सांगली जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्याकरता सभागृहात पाठवताय. मी तर उघड म्हणतोय, 1500 रुपये देताना कशाला 1500 रुपये, 3000 रुपये द्या, 5000 रुपये द्या. माझं तर दर सभागृहात मागणी आहे, पैसे वाढवा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु हे जे चाललंय, या अशा पद्धतीचा अपप्रचार. आणि मला एक सांगा, ही काय पैसे खिशातले देतात काय? एका तरी आमच्या लाडक्या बहिणी महाराष्ट्रातनं, नागठाणमधनं, पलूस कडेगावातनं उठून उभा राहून सांगायचं की मला जे पैसे मिळतात ते भाजपच्या कुठल्या तरी नेत्याच्या कार्यकर्त्याच्या खात्यातनं मिळतात, असं आहे का? पैसे कुणाचे? महाराष्ट्रातल्या लोकांचे. देतय कोण? सरकार देतंय, पण जनतेचे पैसे लक्षात ठेवा, हे तुम्हा लोकांचे पैसे महाराष्ट्रातले. आणि म्हणून.